नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. मंडळी बघा, हिरवा गार सोयाबीन आहे आणि इचू काढायची भीती आहे मंडळी. या लाईव्हला या फटाफट, या लाईव्हला. हा या फटाफट लाईव्हला. मंडळी बघू शकता विहीर किती भरली खचाखच. आपल्याला मोटर चालू करायची, मोटर चालू करायची मंडळी. बघा मंडळी, अशा प्रकारे आम्हाला मोटर चालू करावं लागते. आमची सिंगल पीसची मोटर बंद पडली. एकदम सावधानीमध्ये काम करावं लागते. विहीर बघा कशी फुल भरली. इकडं सोयाबीन आहे मंडळी, सोपं नाही काम हे असे.
तर पूर्ण सावधगिरीमध्ये कामं करणं लागतात. राहू द्या, मोटर चालू आहे तोपर्यंत, नंतर झाकता वेळेस तुम्हाला दाखवतो. बघा, विहीर पूर्ण भरले पावसाच्या पाण्याने. तर रानं कशी चिबडतात, तुम्ही म्हणता शेतकऱ्याचे खोटं. हे रानं पा, हे आता अशी रानं इथं जसं पाणी साचते बघा, ते पाणी साचले हे बघा. करायचं काय आता सांगा बरं. आणि हे सरकार म्हणते की कर्ज भरा. अरे कर्ज भरतो आम्ही, आमच्या शेतीमालाला भाव द्या ना योग्य, मग आम्ही कर्ज काय सगळंच भरतो. एक तर आमच्या मालालाही भाव नाही, सगळीकडेच सगळीकडूनच खायले तुम्ही. पाय पाणी जसं काय झरा लागलाय, तुम्हाला दाखवतो. हे पहा मंडळी, हे बघा इथून पाणी वाहायले, इथून एवढ्यातच आहे बरं मंडळ. हे बघा इथून याच्या इकडून पाणी आता इकडं कोरडं आहे, मला दाखवतो. हे फक्त इथून पाणी आहे, ते वरती सगळं कोरडं आहे बघा. हे बघा, बघा कोरडं आहे. आणि ते पाणी तिथून झरा लागल्यावानी पाज राहिले. हे सोयाबीन आहे, एवढ्या सोयाबीनमध्ये आतमध्ये माणूस कसं जाणार? ही चुकाड्याची भीती राहते, साप बीप, अवघड आहे, सोपं काम नाही. तर शेतकऱ्याला लगेच तुम्ही टीका करता. हे बघा लिंबू खराब झाले तर म्हणजे चांगलं लिंबू आहे. आपल्या सोयाबीनला तर शेंगा लागायल्यात मंडळी, दाखवतो तुम्हाला. हे बघा सोयाबीनला शेंगा लागायल्यात. हाय नितीन, धन्यवाद लाईक केल्याबद्दल नितीन. सोयाबीनला शेंगा लागल्यात आपल्या इकडे, नेमकेच शेंगा. हा, तर शेंगावरची एक फवारणी बाकी आहे. मस्त कोराजीन आणायचं, फवारून टाकायचं.
आपली ही सिंगल पीचची मोटर चालू आहे ना मंडळी. कामावर आहे मामा, झालं का चहा पाणी नाश्ता? सोयाबीनच्या शेंगा. बर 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 ये सोयाबीनच्या शेंगा वाळल्यावर ये. हे बघा आपलं पेरूचं झाड, हे बघा कसे पेरू आलेत बघा. मित्रांनो, डबल टॅप लाईक करा आपल्या लाईव्हला. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सोयाबीन बघा कसं हे पेरू बघा, हे बघा एकाच चार पेरू लागलेत. मी याची कटिंग नाही केली, मला कटिंग करणं लागेल याची. तर फळं काढल्यानंतर याची कटिंग करतो मंडळी. बघा बर बर करतो मन. ही शेंगा यायला लागल्या. चला मोटर बंद करायची आपल्याला. काय हा बंद करतो. बूट झाला, चिखलाचा बूट झाला दुसरा. तर मोटर बंद करायची आपल्याला मंडळी. मंडळी फटाफट आपल्या लाईव्हला डबल टॅप करून लाईक करा आणि कुठून हा प्लीज कमेंट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. आता सबस्क्राईब करतात आणि थोड्या वेळानंतर अनसबस्क्राईब करून टाकता, असं करू नका मंडळी. हे बघा चाटू आहेत, चाटू. चाटू म्हणजे बेंडकाचे पिल्ले. बघा मोटर बंद केल्यानंतर दाखवतो. सांभाळ घसरल पाय ग. बघा ही भरली विहीर. आपल्याला मोटर बंद करायची तर त्याच्यासाठी टेस्टर ठेवलं आपण सोबत. झालं का?
पाण्याने भिजू नये म्हणून. कसं एकदम ओकेमध्ये बघा, विहीर पूर्ण काठोकाठ भरलेली आहे. चला चला मंडळी, विहीर काठोकाठ भरली. ही बघा, ही घुमणी आळी आहे मंडळी, ही जी खोडाला खाती, ही जी बघा, ही जी मुळावर अटॅक करते सोयाबीनच्या कोणत्या पण. बघू शकता, ही आहे घुमणी आळी मंडळी, जी सोयाबीनच्या मुळा खाती आतमधून, त्याच्यामुळं ते झाड पूर्ण नाहीसं होते, ते या आळीमुळं होते. ही आळी खूप डेंजर आहे, ही पूर्ण पीक पूर्ण अख्ख्या झाडाला. तर या आळीला ठेवून तरी काय करायचं आपण. बघा आभाळ पण आलंय, सोयाबीन बघा अवघड आहे ही चुकाड्याचं. हे आपल्या सोयाबीनचा प्लॉट आहे. बघा शेतात कशा प्रकारे पाणी साचलंय. पहा मंडळी, हे पहा. ह्या मंडळी फटाफट लाईव्हला नवीन असाल तर आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा.
तर हे आहेत आपल्या काकड्यांचा वेल. जास्ती पाणी झालं म्हणून काही खराब व्हायले काय मंडळी. बघू शकता काकडी. <laughs> पालक टाकली होती, सगळी रोह्याने खाऊन घेतली. ही आहे बघा भेंडी, इकडे भेंडी आहे मंडळी. हे बघा भेंडी येत आहे. हे बघा मंडळी भेंडी.
हे मूंग की फली, कपास की खेती.
तिथलं भरला का रे फटाफट?
हां, हे सगळं वदाड शेंगा लागल्या सोयाबीनला.
दात वाट लागल्या का असंच लागलं?
हो, दाट वाटायला. ये हमारी बकरिया. हम्म.
त्या शेळ्या मागच्या त्या नालीने चाल बघा.
चारतो आता, बांधतो यांना. ते चारायचं लय अवघड जातं यांना, पळतातच त्या. यांना बांधणं लागतंय, बरोबर खातात मग.
बांध मग फटाफट.
अभी मेरे को बकरियां बांधने की है दोस्तों. देखो कैसी म्या म्या कर रही है. और जूता ही कितना कीचड़ लग गए.
तुमचा काकूचा फोन नंबर होता का?
हम्म कौन था? डबल टैप करके लाइक कर दीजिए। हेलो दोस्तों, फटाफट लाइक कर दीजिए दोस्तों। ये देखिए सुबह सुबह दस बजकर दो मिनट हो गए। यहाँ पे बादल छा गए हमारे यहाँ, बारिश गिरी थी सुबह सुबह बहुत तेज, देख सकते हो। और मैं जानबूझ के आ गया लाइव आज। देखो काले बादल। हाड़ पड़ कर। हेलो दोस्तों, आप कैसे हो? देखिए अभी इन बकरियों को मेरे को चारा चराना है, लेके जाना है उधर. चलो मेरे को बकरियां बांधनी.
काय ना माय सोड ना, पाणी आलं तर पुन्हा उपाशी राहते ना.
बाय.